नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी. मनुवादी सरकारचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो,
प्रशासनाचा निषेध असो. या सरकारचं करायचं काय?
महाविकास आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भटक्या विमुक्तांचे प्रश्न घेऊन आंदोलनाला बसलेले परशुराम खेत्री यांचं जे काही उपोषण आहे आता एक वेगळ्या मार्गावर येऊन ठेपलेलं आहे. प्रशासन जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष करते असं इंडिया आघाडीचे नेते आरोप करतायत आणि ह्या आंदोलनाला आता वेगळं स्वरूप लागण्याची शक्यता आहे. खास चिपळूणवरून या आंदोलनाला भेट देण्यासाठी आपल्यासोबत आलेले आहेत काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा घाग मॅडम. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, नेमकं काय सांगाल, कशी परिस्थिती आहे काय?
आता परशुराम खेत्री हे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ते लोकांचे मुद्दे मांडतायत. ते भटक्या जाती जमातीचा असो किंवा अजून रस्त्याचा विषय असो, हे ते पब्लिकचा विषय मांडतायत. आणि त्यामुळे जे काय अधिकारी आहेत, जे प्रशासन आहे, ते इकडे भेट देखील द्यायला येत नाहीये. जेव्हा आणि परत वरतून ह्यांची अशी मक्तेदारी आहे की ते म्हणतात जर त्यांना गरज असेल तर ते यावे. गेले आता डॉक्टर आल्यापासून 12 तास डॉक्टरांनी एक अल्टिमेटम दिले की ते न खाता पिता जे उपोषणाला बसलेत हे त्यांच्या जीवाला घातक आहे. पण तरी प्रशासनातले कोणी अधिकारी येत नाही आहे. ब्युरोक्रेसीनी न्यूट्रल वागावं, त्यांनी कुठल्याही पक्षाचं त्यांनी नोकर असल्यासारखं किंवा गुलामी करू नये, ही आमची प्रशासनाकडे विनंती आहे. आणि हे जे पक्ष आहेत हे पब्लिकचे प्रश्न आहेत, तर त्यामुळे पब्लिकच्या प्रश्नावरच परशुराम खेत्रींचं हे आंदोलन आहे. तर त्यांनी तसं हे करून त्यांचं जे काय त्यांच्या अखत्यारीतले जे विषय आहेत तो कमिशनरनी, कलेक्टरनी त्यांनी स्वतःहून हाताळावा आणि जे त्यांच्या कुवतीच्या पलीकडचं आहे त्यांनी तसं ते पुढे त्यांनी करावं, हीच आमची त्यांच्याकडे विनंती आणि मागणी आहे.
जे काही प्रशासनातील अधिकारी असतील त्यांनी अधिकाऱ्यांप्रमाणे वागावं, कोणाच्याही दबावाखाली काम करू नये असं त्यांचं म्हणणं होतं. आपल्यासोबत आहेत इंडिया आघाडीचे नेते Ratnagiri येथील बशीरभाई मुर्तुजा, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बशीरभाई, गेल्या 15 ऑगस्टपासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे. भटक्या विमुक्तांचे प्रश्न असतील किंवा महामार्गाचा विषय असेल, हे प्रश्न घेऊन परशुराम खेत्री या ठिकाणी उपोषणाला बसलेत, परंतु आज 3 दिवस उलटून जात आहेत तरी देखील प्रशासनाला जाग आलेली नाही. काय सांगाल?
खरं तर हे अत्यंत खेदजनक आहे की रत्नागिरीमधील एक नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसला आहे आणि तो रत्नागिरीकरांच्या किंवा जनतेच्या प्रश्नांसाठी उपोषणाला बसला आहे.
तयारीत राहा, तुझ्याकडे येणार आहे, तुझ्याकडे येणार आहे मी आता. थांब, फोन कर. नको,
परशुराम खेत्री हे स्वतःच्या घरातले प्रश्न घेऊन ते बसलेले नाही आहेत, तर ते रत्नागिरीकरांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न घेऊन बसलेले आहेत. आज जनता, प्रत्येक माणूस या देशातला हा कर भरत आहे.
घोषणा द्या, घोषणा
GSTच्या माध्यमातून प्रत्येक वस्तूवर GST बसवलेला आहे आणि दररोज खाण्यापिण्याच्या वस्तू असतील किंवा इतर कुठल्याही वस्तू असतील, कपडा लत्ता काही असेल, त्या ठिकाणी GST भरला तर प्रत्येक माणूस कर रूपाने पैसे भरतोय. त्या कराच्या पैशामधून होणारे जे रस्ते असतील हे रस्ते एका वर्षामध्ये पाण्यासोबत वाहून जात आहेत. म्हणजे जनतेचा जो पैसा आहे त्या लाखो हजारो कोटी रुपये जे येत आहेत सगळीकडे. मी नेहमी ऐकतो, पेपरमध्ये नेहमी वाचतो की रत्नागिरीसाठी 150 कोटी आले, 300 कोटी आले, 200 कोटी आले, परंतु हे कोटी जातात कुठे? हे पाण्यामध्ये वाहून जातात की काय, असा प्रश्न खरं म्हणजे ह्या नागरिकांना पडला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काँग्रेसचे परशुराम खेत्री हे या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आणि उपोषणाला बसल्यानंतर आज तिसरा दिवस असून त्यांची कोणीच साधी दखलही घेत नाही आहे.
घोषणा घोषणा द्या.
खरं म्हणजे प्रशासनाने येऊन त्यांना एक विश्वास द्यायला हवा होता की थोडा पाऊस कमी झाल्यावर किंवा येत्या 8-10 दिवसामध्ये आम्ही हे रस्त्याचे खड्डे भरतो, रस्ते खूप व्यवस्थित करतो, डागडुजी करतो आणि बाकीचे जे तुमचे जे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ भटक्या विमुक्त जाती जमातीचे वगैरे, हे राज्य सरकारच्या अखत्यारीत जात, तिथे आम्ही ते आपला आवाज किंवा आपल्या भावना कळवतो. हे एवढंसं काम होतं, परंतु कुठलाही अधिकारी या ठिकाणी येत नाही आहे आणि त्यांना कोणीतरी रोखतंय की काय अशा प्रकारचं सर्वांच्या मनामध्ये शंका उपस्थित होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी कदाचित यांना आज यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. डॉक्टरांनी पण असं सांगितलं आहे की अजून 10-12 तास ते असे राहिले तर त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून. तर किमान आता तरी इगो बाजूला ठेवून सर्वसाधारण व्यक्ती जरी असली, सर्वसाधारण कार्यकर्ता जरी असला तर तो या जिल्ह्यातल्या किंवा या तालुक्यातल्या, मतदारसंघातल्या, शहरातल्या लोकांसाठी ते बसलेला आहे. सर्व लोकांच्या भावना त्याच्याबरोबर सोबत आहेत, म्हणून त्याला येऊन ते या ठिकाणी विश्वास देण्याची आवश्यकता आहे.
अधिकारी आपण वारंवार ऐकतोय की अधिकारी कोणाच्या तरी दबावाखाली काम करतायत आणि हे आंदोलन सुटू नये यासाठी प्रशासनावर दबाव आहे असं सर्वांचंच म्हणणं या ठिकाणी पडते. परंतु आज 3 दिवस झालेत, जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, भटक्या विमुक्तांचे असतील किंवा जे काही महामार्गाचे प्रश्न असतील, या विरोधात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन आता चिघळण्याच्या मार्गावर आहे. आपल्यासोबत सर्वसामान्य कार्यकर्ते देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करूया. मॅडम, काय सांगाल?
आमचं मानणं हे आहे की आम्ही परशुराम भाऊंच्या ह्याच्यासाठी बसलेलो आहेत, उपोषणला ते बसलेले आहेत.
हात काढा, हात काढा, हात काढा.
आमची मागणी आहे की त्यांचे पूर्ण जे पण ते क्वेश्चन आहेत त्यांचे ते पूर्ण त्यांनी हे संपूर्ण करून द्यायचे सोडून. आणि आम्हाला हे विनंती आहे की कलेक्टर साहेबांनी 5 मिनिटं देऊन त्यांचे जे पण निर्णय आहेत ते ऐकून घ्यावे आणि त्यांना काही ते मार्गदर्शन लावून द्यायचे, आमची ही विनंती आहे.
जे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत आणि ज्या प्रश्नांसाठी या ठिकाणी उपोषण सुरू आहे, गेले 3 दिवस झालेत, परंतु अजूनही प्रशासनाला जाग आलेली नाही. आणि याच्यात जो काही आंदोलन करते, जे पदाधिकारी आहेत, परशुराम खेत्री असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, त्यांची प्रकृती या ठिकाणी खालावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि याला जबाबदार कोण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आपल्या सोबत आहेत दीपक राऊत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. राऊत साहेब, हे आंदोलन चिघळण्याच्या मार्गावर आहे, काय सांगाल?
परशुराम खेत्री 15 तारखेपासून ते उपोषणाला बसलेले आहेत. प्रशासनाला आणि शासनाला असं वाटतं की ते एकटे आहेत, तसं एकटे नाही आहेत ते, त्यांच्या पाठी संपूर्ण पक्ष उभा आहे. जर प्रशासनाला त्यांच्या या उपोषणाची दखल घ्यावीशी वाटत नसेल तर नाईलाज म्हणून आम्हाला संपूर्ण पक्षाला इथे बसून उपोषण करावं लागेल आणि ते आमरण उपोषण करावं लागेल आणि ती वेळ प्रशासनाने आमच्यावर आणू नये. जर ही वेळ त्यांनी टाळली तर प्रशासनाच्या विरोधात आम्ही सर्व इथे आमरण उपोषण आम्ही सर्वच बसायला तयार आहोत. प्रशासनाने आमच्यावर वेळ आणू नये, त्यांनी असं समजू नये की परशुराम खेत्री एकटे आहेत, त्यांच्या पाठी आम्ही सर्व आहोत आणि त्यांच्याबरोबर सर्व आहोत. त्यांनी आमच्यासाठी, आम्हा जनतेसाठी, संपूर्ण रत्नागिरीकरांसाठी आणि कोकणासाठी ते आंदोलन करतायत. जर कोकणवासियांसाठी आंदोलन करत असताना प्रशासनाचा मुख्य प्रमुख जर जिल्हाधिकारी त्या लक्ष देणार नसतील तर संपूर्ण रत्नागिरी काँग्रेस त्यांच्या पाठी उभी राहून आम्ही इथे आमरण उपोषणाला तयार आहोत.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
या ठिकाणी आपण पाहतोय की संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत की 3 दिवस झाले तरी देखील हे आंदोलन सुटत नाहीये आणि आज जो आंदोलन करते आहेत त्यांची प्रकृती खालावलेली आहे.
अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
पोलीस यंत्रणा या ठिकाणी दक्ष आहे, आरोग्य यंत्रणा या ठिकाणी ते लक्ष ठेवून आहे. मात्र जिल्हा प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा विभागीय जात पडताळणी कार्यालय असेल, यांचं या आंदोलनाकडे यांनी पाठ फिरवले आणि त्याच विरोधात हा रोष निर्माण झाला आहे. जर या आंदोलनकर्त्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर भविष्यात उद्या जे काही आंदोलन या रत्नागिरी शहरात उभं राहील त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल असं ठासून या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. कॅमेरामन शुभम पवारचं Prashant Pawar, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.